मराठी चित्रपट किंवा नाटकांवरून हिंदीमध्ये पुनर्निर्मित झालेल्या चित्रपटांबद्दल म्हणजे रिमेकच्या या दुसऱ्या भागात आपले सहर्ष स्वागत आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली पु ल देशपांडे यांचे सुंदर मी होणार हे नाटक रंगमंचावर आले. याला श्रोत्यांचा तुफान प्रतिसाद मिळाला. या नाट्यकृतीचे रंगमंचावरती अनेक प्रयोग झालेले आहेत. रॉबर्ट व एलिझाबेथ ब्रायांग यांच्या आत्मचरित्रावरून पु ल देशपांडेंना ही कल्पना सुचली. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये राज्ये खालसा झाली, पण राजघराण्यातील मंडळी नाहक तोरा, मान आणि मरातब याच्यामध्ये गुंतलेली होती. याचा परिणाम त्यांच्या मुलांवर झाला, त्यांचा कोंडमाराही झाला होता. यातून ज्या वेळेला उद्रेक होतो त्यावेळी विरोधाला सामोरे जाण्याची मुलांमध्ये शक्ती येते आणि अशा वेळेला महाराज या ठिकाणी एकाकी पडतात. ही या नाटकाची मूळ कल्पना आहे. मन सुंदर असेल तर आपल्याला जग सुंदर दिसते आणि ज्याचं मन सुंदर आहे तो श्रीमंत, असा संदेश या नाटकातून पुलंनी आपल्याला दिलेला आहे. हीच मध्यवर्ती कल्पना ठेवून वसंत जोगळेकर निर्मित व पु ल देशपांडे यांनी पटकथा लिहिलेला आज और कल हा चित्रपट एकोणीसशे त्रेसष्ट साली पडद्यावर आला. यामध्ये सुनील दत्त, नंदा, तनुजा यांनी अभिनय केलेला होता. यासाठी संगीत रवी यांचे होते व गीते साहिर लुधियानवी यांनी लिहिलेली होती. या चित्रपटालाही व्यावसायिक यश चांगले मिळाले. यातील दोन गाणी आपण ऐकूया.
ये वादियाँ ये फिजाएं बुला रही है तुम्हें, ये वादियाँ ये फिजाएं बुला रही है तुम्हें, खामोशियों की सदाएं बुला रही है तुम्हें, ये वादियाँ ये फिजाएं बुला रही है तुम्हें।
इतनी हसीन, इतनी जवां रात क्या करे, इतनी हसीन, इतनी जवां रात क्या करे. जागे हैं कुछ अजीब से जज्बात क्या करे, इतनी हसीन, इतनी जवां रात क्या करे.
प्रसिद्ध लेखक नाथ माधव यांच्या डॉक्टर या कादंबरीवरून एकोणीसशे एकोणसाठ साली शिकलेली बायको हा मराठी चित्रपट पडद्यावर आला. जास्त शिकलेली बायको आपल्याला नको असे रघुनाथ आपली पत्नी कमलिनी हिला लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सांगतो. तेव्हा ती माहेरी परत जाते, आपले शिक्षण पूर्ण करते आणि डॉक्टर होते. बैलगाडीच्या शर्यतीत जखमी झालेल्या रघुनाथला तिच्याच दवाखान्यात आणले जाते. तिचे उपचार आणि शुश्रूषा यामुळे तो पूर्ण बरा होतो. हीच आपली बायको आहे हे कळल्यानंतर आनंदाने तो तिचा स्वीकार करतो. ही या चित्रपटाची मूळ कल्पना आहे. हा चित्रपट प्रचंड यशस्वी म्हणजे सुपरहिट झालेला होता. यामध्ये उषा किरण, सूर्यकांत, दादा साळवी, इंदिरा चिटणीस याने अभिनय केलेला आहे. पी सावळाराम यांनी गीतलेखन केले असून याला वसंत प्रभू यांचे संगीत आहे. या गाजलेल्या चित्रपटातील गाण्यांचा आपण आनंद घेऊया.
आली हासत पहिली रात, आली हासत पहिली रात, उजळत प्राणांची फुलवात, आली हासत पहिली रात. प्रकाश पडता माझ्यावरती, प्रकाश पडता माझ्यावरती, फुलते बहरून माझे यौवन, फुलते बहरून माझे यौवन, हसले नवती चंचल होऊन नयनाच्या महालात, आली हसत पहिली रात आली, हसत पहिली रात. प्रेमा काय देऊ तुला, भाग्य दिले तुम्हाला, भाग्य दिले तुम्हाला. प्रीतीच्या या पाखराचे, प्रीतीच्या या पाखराचे, रत्न कांचनी पंख देऊ का? प्रीतीच्या या पाखराचे, रत्न कांचनी पंख देऊ का? देऊ तुला का हर्ष गंध हा, जीव फुलातून मोहरलेला. भाग्य दिले तुम्हाला, भाग्य दिले तुम्हाला.
शिकलेली बायको या मराठी चित्रपटाचे दैदिप्यमान यश बघून त्यावरती एकोणीसशे बासष्ट साली डॉक्टर विद्या हा हिंदी चित्रपट पडद्यावरती आला. शिकलेली बायको इतकी प्रसिद्धी त्याला मिळाली नाही, पण हा बरा चालला. यामध्ये मनोज कुमार, वैजयंतीमाला, हेलन यांच्या प्रमुख भूमिका आहेत. गीतलेखन मजरूह सुलतानपुरी यांचे, तर संगीत एस डी बर्मन यांनी दिलेले आहे. यातील लता मंगेशकर आणि मुकेश यांची गाणी आपण ऐकूया.
हाय पवन दिवानी, पवन दिवानी, न माने उडावे मोरा घुंघटा. आले पवन दिवानी, पवन दिवानी, न माने उडावे मोरा घुंघटा. आले पवन दिवानी.
उलझी लट हमारी लिपटी मोरी सारी, पथ पे कोई जैसे मारे पिचकारी। उलझी लट हमारी, उलझी लट हमारी लिपटी मोरी सारी, पथ पे कोई जैसे मारे पिचकारी। छेड़ छेड़ जाए चंचल मस्तानी, मस्तानी पवन दीवानी, पवन दीवानी न माने उड़ावे मोरा घुंघटा आले पवन दीवानी।
ओ ए दिले आवारा चल, ए दिले आवारा चल, फिर वही दोबारा चल, यार ने दीदार का वादा किया है। ओ ए दिले आवारा चल, फिर वही दोबारा चल, यार ने दीदार का वादा किया है। ओ ए दिले आवारा चल। वो उनकी बेताबी, वो उनका चलना छमसे, हाँ चल थामा तो हंस के कहा फिर मिलने को हमसे, उनसे हमसे सुन ले दिल, प्यार का इकरार आंखों में हुआ है। ओ ए दिले आवारा चल।
एकोणीसशे एकोणसाठ साली कीचकवध हा मराठी व त्या पाठोपाठ हिंदी चित्रपट पडद्यावरती आला. या चित्रपटांचे दिग्दर्शन यशवंतराव पेठकर यांनी केलेले होते. याची कथा, पटकथा आणि गीते ग दी माडगुळकर यांनी लिहिलेली होती, तर संगीत मास्टर कृष्णराव यांचे होते.
पुण्याच्या प्रभात स्टुडिओ या ठिकाणी या चित्रपटांचे चित्रीकरण झालेले होते. सुमती गुप्ते, शोभना समर्थ, बाबूराव पेंढारकर, विश्वास कुंटे, गणपतराव केळकर यांनी या चित्रपटामध्ये अभिनय केलेला होता. मराठी व हिंदी चित्रपटांच्या गाण्यांसाठी एकच ट्रॅक वापरलेला आहे. मराठी सिनेमासाठी लता मंगेशकर, सुधीर फडके यांनी गाणी गायलेली आहेत, तर नरेंद्र शर्मा यांच्या हिंदी सिनेमातील गाण्यांसाठी लता मंगेशकर आणि मोहम्मद रफी यांनी गीते गायलेली आहेत. एकाच ट्रॅकवर असलेल्या मराठी व हिंदी गाण्यांचा आपण आनंद घेऊया.
धुंद मधुमती रात रे, धुंद मधुमती रात रे नाथ रे, हो धुंद मधुमती रात रे नाथ रे. तन मन नाचे यौवन नाचे, तन मन नाचे यौवन नाचे, उगवला रजनीचा नाथ रे नाथ रे नाथ रे, हो धुंद मधुमती रात रे नाथ रे. जललहरी आधीच धावती, हरित तटाचे ओठ चुंबिती, ओठ चुंबिती. आ ये प्रियकरा ये मंदिरा, ये मंदिरा, अली रमले कमलात रे नाथ रे, हो धुंद मधुमती रात रे नाथ रे. आ आज मिलन की रात है। आज मिलन की रात है, रात है, हो आज मिलन की रात है, रात है। अधर न बोले भेद न खोले, अधर न बोले भेद न खोले, नयनों से नयनों की बात है, बात है, रात है। हो आज मिलन की रात है, रात है। जल की लहरियां झूम रही है, जल की लहरियां झूम रही है, चंद्र किरण को चूम रही है, चूम रही है। हाँ, ओ चिर प्यासे प्यास बुझा ले, प्यास बुझा ले, मदिरा की बरसात है, रात है। हो आज मिलन की रात है, रात है।
हो असं नेसून शालू हिरवा, असं नेसून शालू हिरवा आणि वेणीत खुसून मरवा. जासी कुणीकडे, जासी कुणीकडे, कोणाकडे सखे सांगना, काग बघतेस मागे पुढे.
हरी वाटेत गाठण पुसशी, हरी वाटेत गाठण हसशी अरे नीला जरा तू हसशी, जाते सख्याकडे जाते सख्याकडे प्रियाकडे तुला सांगते त्याची माझी रे प्रीत जडे.
तू ग परी गोरी गोरी चाफ्यावाणी सुकुमारी, दुपार पार ऊन दळते गवर ऊन दळते.
चकमक बघू नको जाऊ नको तिच्या वाटे, काळे उठा ठेव तिला कळते रे तिचे तिला कळते.
ओ कग आला असा फणकारा, कग आला असा फणकारा, कंकणाच्या करीत झणकारा. जसी कुणीकडे जसी कुणीकडे कोणाकडे सखे सांगना, काग बघतेस मागे पुढे.
मेरे माथे पे बिंदिया चमके, मेरे माथे पे बिंदिया चमके, मेरे पाँव में झांझर झमके. मैं तो वहाँ चली, मैं तो वहाँ चली नन्ही कली कैसे बताऊं, बड़ी दूर मेरे पिया की गली.
कहा गोरी गोरी परियों की चोरी सी छबीली नारी, चोरी चोरी निकली क्यों घर से, क्यों निकली जी घर से. ओ कारी कारी लटे लटकाती, ओ कारी कारी लटे लटकाती, मदमाते नैन मटकाती, बोलो कहाँ चली, बोलो कहाँ चली, न निकली सच तो बता, तेरे पिया की है कौन सी गली।
कीचकवध या चित्रपटातील गाण्यांनी या भागाचा आपण समारोप करून पुढील तिसऱ्या भागाकडे वळूया. धन्यवाद.